नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. पुढील चोवीस तासामध्ये म्हणजेच एकवीस जून रोजी राज्याच्या काही भागांमध्ये जबरदस्त पावसाचा जोर वाढतो आहे. छोटीशी अपडेट आहे. पुढील चोवीस तासामध्ये एकवीस जून रोजी होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. कोणत्या भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये आहे. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, एकवीस जून रोजी म्हणजेच पुढील चोवीस तासामध्ये सकाळच्या दरम्यान जर बघितलं तर किनारपट्टीच्या काही भागांमध्ये हलक्या सरींची शक्यता, जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. हलक्या सरी सकाळच्या दरम्यान सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड तसंच मुंबई, ठाणे, पालघर, नवी मुंबई या परिसरामध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. आणि विदर्भामध्ये देखील काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे, जोर थोडा कमी राहील. तर या ठिकाणी अकोला, यवतमाळ, अमरावतीच्या काही भागांमध्ये विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकते सकाळच्या दरम्यान पुढील चोवीस तासामध्ये. तसेच दुपारनंतरचे जर वातावरण बघितले तर वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. तसेच जबरदस्त पावसाचा जोर देखील दुपारनंतर वाढत आहे. तर दुपारनंतर या भागामध्ये जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. विदर्भामध्ये नागपूरकडे बघितलं तर नागपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जबरदस्त विजांचा गडगडाट आणि मुसळधार पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये वाढत आहे. तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस, अतिमुसळधार पाऊस, सावनेर, उमरी, बडेगाव तसंच कामठी, परशिवनी, वाघोली, कामपट्टी, नागपूर हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह जबरदस्त जोरदार पाऊस देखील पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतर बघायला मिळू शकतोय. नागपूरपेक्षाही जोर जास्त राहील भंडारा जिल्ह्याकडे. भंडारामध्ये भंडारा, वारथी, धर्मापुरी, चिखली तसंच मौदा, बार्शी, असोली, कंधारी, तुमसर, रामटेक हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये मुसळधार पावसाची शक्यता असून तुरळक भागामध्ये अतिवृष्टी देखील बघायला मिळू शकते. भंडारा जिल्ह्याच्या दक्षिणेला देखील उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोथंगाव, अडियल या सर्व काही परिसरामध्ये जबरदस्त अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य पावसाची शक्यता देखील आहे. गोंदियामध्ये सगळ्यात जास्त पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतो. लखनी, साकोली, देवरी हा जो काही परिसर आहे जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता आहे. साखरीतोळा, आमगाव, गोरेगाव तसेच चांगझरी, तिरोरा, तुमसर, गोंदिया हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा कडकडाट, जबरदस्त जोरदार पाऊस आणि गोंदियाच्या उत्तर भागाकडे हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. दक्षिणेला जोर जास्त राहील पुढील चोवीस तासामध्ये. तर मित्रांनो, या ठिकाणी बघितलं असता गडचिरोलीकडे, गडचिरोलीमध्ये मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी मुसळधार पावसाची शक्यता आहे. जबरदस्त पावसाचा जोर या ठिकाणी पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतर वाढत आहे, एकवीस जूनच्या दुपारनंतर. तसेच या ठिकाणी शिंदेवाही, गडचिरोली, मुरुमगाव, कापसी या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता असून काही भागांमध्ये अतिवृष्टी सदृश्य पाऊस देखील बघायला मिळू शकतोय.
तर मित्रांनो गडचिरोलीच्या दक्षिणेला बघितलं तर मूल, चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. मात्र या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे दुपारनंतर आणि दुपारच्या दरम्यान या ठिकाणी पावसाचा जोर जास्त राहील. सायंकाळच्या दरम्यान बघितलं तर सायंकाळच्या दरम्यान विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी दुपारच्या दरम्यान गडचिरोली, चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड जोरदार पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो चंद्रपूरकडे जर बघितलं तर चंद्रपूरकडे बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. दुपारनंतर जबरदस्त जोर वाढत आहे. चंद्रपूर जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट आणि मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पुढील चोवीस तासामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. चंद्रपूरच्या उत्तर भागात जोर जास्त आहे. भाताळी, भद्रावती, मोहर्ली, कुटवाडा, चारगाव बिके, चिमूर हा जो सर्व काही परिसर आहे, वणी, वलनी, शिंदेवाही, राजोळी सर्वत्र विजांचा कडकडाट जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. आणि मित्रांनो यवतमाळकडे जर बघितलं तर पांढरकवडा, पेंढारी, पतनबोरी हा जो काही परिसर आहे, गमो गोमुत्री, परवा, घाटंजी, मोहाडा, करंजी सर्वत्र विजांचा गडगडाट राहील आणि या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर दुपारनंतर या ठिकाणी जास्त वाढत आहे. विजांच्या गडगडाटासह जोरदार स्वरूपात पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तसेच रुई, जवई, आर्णी आणि साक्री, दिग्रस विजांचा कडकडाट मध्यम सरींची शक्यता आहे. जोरदार पाऊस देखील राहील यवतमाळमध्ये पुढील चोवीस तासामध्ये. तर दारव्हा, लखेड, नेर, यवतमाळ, कलाम, जोधमोहा हा जो काही परिसर आहे सर्वत्र बाबुळगाव, फलेगाव सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये या ठिकाणी बघायला मिळू शकते. आणि दुपारनंतर या ठिकाणी जोर जास्त वाढत आहे यवतमाळ जिल्ह्यामध्ये. वर्धा जिल्ह्याकडे देवळी, कोल्हापूरकडे जोरदार पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतर आहे. तर वर्धा, जामणी उत्तर भागाकडे लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा सर्वत्र विजांचा गडगडाट मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. तसेच या ठिकाणी तुळजापूर, सेलू, बारबडी, जाम, समुद्रपूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे सर्वत्र विजांचा गडगडाट जबरदस्त जोरदार पाऊस शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पुढील चोवीस तासामध्ये एकवीस जून रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. आणि अमरावतीकडे अमरावती, बडनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव हा जो सर्व काही परिसर आहे अमरावतीचा सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस दुपारनंतर या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये जबरदस्त जोर वाढतो आहे. अमरावतीमध्ये आसेगाव तसंच चांदूर बाजार, अचलपूर, चिखलदरा, चिखलदाई, रसाल, धारणी सर्वत्र जोरदार पाऊस आणि अकोलाकडे देखील जोर जास्त बघायला मिळू शकतो पुढील चोवीस तासामध्ये. अकोला, बोरगाव मंजू, मूर्तिजापूर तसंच दर्यापूर, अकोट, तेल्हारा विजांचा गडगडाट मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे अकोलामध्ये. तसेच वाशिममध्ये बघितलं तर मरसूळ, मालेगाव या परिसरामध्ये देखील पुढील चोवीस तासामध्ये विजांचा गडगडाट राहील. मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. वाशिममध्ये मंगळूरपीर, कारंजा आणि खेरडा हा जो काही परिसर आहे या ठिकाणी देखील विजांच्या गडगडाटासह मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. वाशिम जिल्ह्याच्या बाकी भागाकडे बघितलं तर संध्याकाळ या ठिकाणी एकवीस जूनच्या दुपारनंतर सायंकाळच्या दरम्यान जोरदार पाऊस वाशिम, रिठाड, रिसोड या ठिकाणी बघायला मिळू शकतोय. आणि मित्रांनो बुलढाणामध्ये हा जो काही परिसर आहे मेहकर, घाटबोरी, खुदनापूर या परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. पुढील चोवीस तासामध्ये या ठिकाणी जबरदस्त जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय.
तसंच हा जो काही बाकी परिसर आहे या ठिकाणी बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून काही ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकते. काही ठिकाणी पावसाचा जोर थोडा वाढत देखील आहे हलक्या मध्यम स्वरूपात. देऊळगाव राजा, मोहरा, चिखली या ठिकाणी पावसाचा जोर थोडा कमीच आहे. बुलढाणा, मोटाला, खामगाव, मलकापूर हा जो काही परिसर आहे या ठिकाणी देखील दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडेच बघायला मिळू शकते पुढील चोवीस तासामध्ये. तर मित्रांनो खानदेशामध्ये बघितलं जळगाव, जामोद, खामगाव, मलकापूर जोर कमी आहे आणि खानदेशामध्ये जर बघितलं तर खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्याकडे बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. दुपारनंतर काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मुक्ताईनगर तसंच रावेरना, वीज दावनोरी, पाली स्टेशन, बुरहानपूर हा जो सर्व काही परिसर विजांचा गडगडाट मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. तसंच या ठिकाणी धुळे जिल्ह्याकडे बघितलं तर धुळे जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता फार काही नाही धुळे जिल्ह्यामध्ये आणि धुळे जिल्ह्याकडे हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे. तर पुढील चोवीस तासामध्ये सायंकाळच्या दरम्यान पावसाचा जोर थोडा वाढत आहे. धुळे, परोळा, अमळनेर, चोपडा या लगतच्या काही परिसरामध्ये, एरंडोल या सर्व काही परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे पुढील चोवीस तासामध्ये. तर मित्रांनो या ठिकाणी बघितलं असता नंदुरबारकडे नंदुरबार जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून हलक्या सरी पुढील चोवीस तासामध्ये बघायला मिळू शकते. जोरदार पावसाची शक्यता फार. तर मित्रांनो नाशिकमध्ये पुढील चोवीस तासामध्ये जर बघितलं तर नाशिकमध्ये दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. दुपारनंतर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. वणी, निफाड, सिन्नर तसंच त्र्यंबक, इगतपुरी हा जो काही परिसर आहे या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तर या ठिकाणी दुपारच्या दरम्यान मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो नाशिकच्या काही भागामध्ये, जसे की या ठिकाणी सटाणा, देवळा, चांदवड हा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये विजांचा गडगडाट आणि हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. सापुतारा, ओझर, वणी या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. मालेगाव, मनमाड, येवलाकडे हलक्या सरी बघायला मिळू शकते पुढील चोवीस तासामध्ये. तर नाशिक, निफाड, सिन्नर, त्र्यंबक, इगतपुरी या ठिकाणी देखील हलक्या सरींची शक्यता आहे. अहिल्यादेवीनगरकडे बघितलं तर या ठिकाणी बघू शकता कोपरगावकडे, कोपरगावमध्ये बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल आणि पावसाची शक्यता कोपरगावकडे सायंकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकते. कोपरगाव, शिर्डी, जवळके, पुलतांबा हा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये श्रीरामपूर, संगमनेर हलक्या मध्यम सरी, तसंच राहुरी, घोडेगाव, बगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर, राळेगाव, काळा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा सर्वत्र या ठिकाणी भाग बदलत पावसाची शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. आणि पुणे जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर पुढील चोवीस तासामध्ये तर सकाळच्या दरम्यान बऱ्याच भागामध्ये हलक्या सरी, दुपारनंतर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. जुन्नर, मंचर, चाकण, आळकुटी, शिरूर हा जो काही परिसर आहे या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे. तसंच या ठिकाणी पुणे, वाघोली, लोणी काळभोर, सासवड, शिवापूर, सोनापूर, दायरी, सुसगाव, पुनावली, आळंदी, चाकण, शिंदे सर्वत्र या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. पावसाचा जोर या ठिकाणी जास्त राहील सासवड, लोणंद, फलटण, बारामतीच्या काही परिसरामध्ये. आणि मित्रांनो सातारामध्ये पुढील चोवीस तासामध्ये बघितलं तर दुपारनंतर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मेदा, वसुटपूर, सौराट, अरशी, शिंग्यावडे तसेच कोरेगाव, रहिमतपूर, अंदाळ, वडूज, कठाव, निधाल, दहिवडी, मोल, आद्राकी, देवरा, नांदल, फलटण, बारामती या परिसरामध्ये पावसाची शक्यता पुढील चोवीस तासामध्ये दुपारनंतर आहे.
सातारा जिल्ह्यामध्ये. तर सोलापूरकडे बघितलं तर करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलिओ हलक्या मध्यम सरी या ठिकाणी बघायला मिळू शकत आहे. आणि या ठिकाणी वातावरणामध्ये दुपारनंतर बदल बघायला मिळत आहे. दुपारनंतर सायंकाळच्या दरम्यान या ठिकाणी विजांच्या गडगडाटासह मध्यम स्वरूपाचा देखील बघायला मिळू शकतोय. पंढरपूर, माहुळ, चिलगाव, सोलापूर, अक्कलकोट सर्वत्र हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तसंच सांगलीकडे जर बघितलं तर सांगली, तासगाव, विटा, मायणी, कुची, नागद, जत, संख, सांगोले सर्वत्र विजांचा गडगडाट राहील. कुरुंदवाड, कुडाची, अथणी या ठिकाणी देखील मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. कोल्हापूरकडे जोर जास्त आहे. कोल्हापूर, ज्योतिबा, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर सर्वत्र विजांचा गडगडाट. पावसाचा जोर या ठिकाणी जास्त राहील. परोळा, सांगोळी, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, मुरगुंड, कापसी, बिद्री, राधानगरी, गगनबावडा विजांच्या गडगडाटासह मध्यम ते भाग बदले जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच किनारपट्टीला जर बघितलं तर किनारपट्टीला सकाळच्या दरम्यान बऱ्याच भागामध्ये हलक्या सरी बघायला मिळू शकतात सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. तसेच दुपारच्या दरम्यान आणि सायंकाळच्या दरम्यान देखील या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा, राजापूर सर्वत्र पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी, साखरपा, माखजन विजांचा गडगडाट, कोयना, पाटणकडे मध्यम स्वरूपाचा, तर गुहागर, चिपळूण, खेड, दापोली हलक्या मध्यम सरी, प्रतापगड तसेच या ठिकाणी गोरेगाव, दिवेघर सर्वत्र भाग बदलत पाऊस राहील. रोहा, लवासा, अलिबाग, चोंडी, पेझारी, पेन, कासमत सर्वत्र या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मात्र जोर कमी आहे, हलक्या सरी जास्त बघायला मिळू शकते पुढील चोवीस तासामध्ये किनारपट्टीला. नेरळ, नवी मुंबई, मुंबई, ठाणे, उल्हासनगर सर्वत्र हलक्या सरींची शक्यता आहे. वसई, विरार, शहापूर, वाडा, पालघर जोर कमी आहे, हलक्या मध्यम सरी जास्त बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो, मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरकडे पुढील चोवीस तासामध्ये जर बघितलं तर बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. पावसाचा जोर कमी आहे, ऊन सावलीचा खेळ जास्त बघायला मिळू शकतोय. दुपारनंतर वातावरणामध्ये बदल बघायला मिळेल. बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता. पावसाचा जोर थोडा कमीच आहे छत्रपती संभाजीनगरकडे पुढील चोवीस तासामध्ये आणि धरण क्षेत्राकडे देखील जोर कमी आहे. जालना जिल्ह्यामध्ये बघितलं तर जालना जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये पुढील चोवीस तासामध्ये वातावरण कोरडे राहील. अधूनमधून हलक्या सरींची शक्यता, जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही जालनामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. बीडमध्ये बीड, गेवराई, माजलगाव हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तसंच धारूर, केज, येळंब, चौसाळा सर्वत्र विजांचा गडगडाट, हलक्या सरींची शक्यता आहे, जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही बीड जिल्ह्यामध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. बीडमध्ये पावसाचा जोर थोडा वाढत आहे तर तो सायंकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकतो. भाग बदलत बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील, मात्र काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो पुढील चोवीस तासामध्ये. तसेच या ठिकाणी कळंब, सातार, खेडभूम हा जो काही परिसर आहे, येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बिलीम, तुळजापूर सर्वत्र विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी या ठिकाणी बघायला मिळू शकत आहे. तसेच धाराशिवमध्ये बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. लातूरकडे लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील. अधूनमधून हलक्या सरींची शक्यता, जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही लातूरमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. अहमदपूर, बाळापूर, परळी, गंगाखेड अंशतः ढगाळ वातावरण राहील. परभणीमध्ये झरी, बोरी, जिंतूर, सेलू, पाथरी हलक्या सरी बघायला मिळू शकते. जास्त भागामध्ये वातावरण कोरडे राहील या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. परभणीमध्ये मात्र जोर थोडा सायंकाळच्या दरम्यान, रात्रीच्या दरम्यान थोडा वाढू शकतोय परभणीमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये.
तर मित्रांनो नांदेड वाघाळामध्ये बघितलं तर नांदेड वाघाळामध्ये बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. नांदेड वाघाळाकडे पावसाचा जोर थोडा वाढत आहे सायंकाळच्या दरम्यान. तर या ठिकाणी पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा गडगडाट हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकते. जोर जास्त राहील नांदेड वाघाळा या ठिकाणी. हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा, केनोटी, चौदा या काही परिसरामध्ये. हिंगोलीकडे बघितलं तर हिंगोलीमध्ये हिंगोली, सापतगाव हा जो काही परिसर आहे सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथ सर्वत्र विजांचा कडकडाट मध्यम ते भाग बदलत जबरदस्त जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.